नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, Vasstu Mangalya कन्सल्टन्सी तर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत की आपली तिजोरी कुठे ठेवायची. आपल्या घरची तिजोरी असो किंवा आपल्या office ची तिजोरी असो, आपल्याला माहीत असतं की दक्षिण नैऋत्य ही चांगली दिशा आहे, पण मग ती ठेवायची कशी? खूप वेळा असं होतं की मला विचारण्यात येतं की जर दक्षिण नैऋत्येला ठेवलं तर उत्तरेकडे तोंड होतं, ते योग्य आहे का? हो, ते योग्यच आहे, कारण उत्तर म्हणजे कुबेराची दिशा. त्यामुळे आपली तिजोरी उत्तर दिशेकडे उघडेल अशा पद्धतीने आपण दक्षिण नैऋत्येला ठेवू शकता. परंतु काही ठिकाणी अशी अडचण असते की आपण उत्तरेकडे तोंड करून ठेवू शकत नाही, मग आपण कशी ठेवायची? मग मी तुम्हाला असं म्हणेन की जर तुमचे तिजोरीचे दरवाजे उत्तरेकडे होत नसतील तर तुम्ही पूर्वेकडे उघडतील अशा पद्धतीने, म्हणजेच तुम्ही पश्चिम नैऋत्यमध्ये पश्चिम भिंतीला टेकवून त्याचे दरवाजे पूर्वेकडे उघडतील अशा पद्धतीने तुमची तिजोरी ठेवू शकता. तिजोरीमध्ये जर तुम्ही पैसे ठेवताय तर चांगलीच गोष्ट आहे, तिथे तुमचे पैसे धन म्हणजे तुमचं साठण्यात येईल, बरकत होईल हे तुम्हाला दिसून येईल. पण जर तुमची तिजोरी तिकडे ठेवण्यासारखीच नसेल तर, तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की पैशासाठी तुम्ही छोटा का होईना एखादा डब्बा किंवा एखादा गल्ला किंवा एखादी छोटीशी पेटी अशा पद्धतीने तुम्ही नैऋत्यमध्ये ठेवू शकता. जर तुम्हाला तिकडे अजिबातच ठेवण्यासारखं नसेल तर तुम्ही लाकडी पेटी उत्तर दिशेमध्ये ठेवू शकता आणि त्यामध्ये तुम्ही पैसे ठेवू शकता. अ, तसंच जर तुम्हाला तुमचे दागदागिने ठेवायचे असतील तर ते तुम्ही आग्नेयमध्येही ठेवू शकता, वायव्यमध्येही ठेवू शकता. म्हणजे जर तिथे आग्नेयला किंवा वायव्यला तुमचं कपाट असेल तर तिथे फक्त तुम्ही तुमचे दागिने ठेवू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला बरकत होतानाच दिसेल. पण पैसे मात्र आग्नेय किंवा वायव्यमध्ये ठेवायचे नाहीयेत, नाहीतर अचानक असे काहीतरी प्रसंग येतात की तुमचे पैसे खर्च होऊन जातात. त्यामुळे पैशाची जागा ही दक्षिण नैऋत्य किंवा उत्तर अशीच असली पाहिजे. फक्त लक्षात ठेवा, उत्तरेला लाकडी, अ, तिजोरी किंवा लाकडी डब्बा आणि नैऋत्येला तुमचा मेटलचं कुठलंही कपाट चालू शकेल. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.